Vasai विकासिनी दृककला महाविद्यालय आणि वसई विरार शहर महानगरपालिका ह्यांच्या संयुक्त विद्यमानाने एकोणीसावी राज्यस्तरीय प्रत्यक्ष वाळू शिल्प स्पर्धा, निसर्ग चित्रण आणि रचनाचित्र ह्या स्पर्धा दिनांक दहा व अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात येत आहेत. वाळू शिल्प स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कळंब बीच, नालासोपारा येथे सायंकाळी चार वाजता उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते संपन्न होईल. निसर्ग चित्रण आणि रचनाचित्र स्पर्धेच्या प्रदर्शनाचे उद्घाटन व पारितोषिक वितरण सोहळा शनिवार दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वसई विकासिनी भवन, वसई येथे सायंकाळी सहा वाजता उपस्थित पाहुण्यांच्या हस्ते संपन्न होईल. दिनांक बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कला महाविद्यालयाच्या वार्षिक स्नेह संमेलनाचे आयोजन केले आहे. वरील सर्व कार्यक्रमांना आपण उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी व विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करावे ही विनंती. संपर्कासाठी भ्रमणध्वनी nine eight double two double seven nine three nine five. Shri Dattatray Thombare sir, प्राचार्य, nine double two four three nine eight double two seven. Shri Dhanraj Khadde sir, double eight five six eight six nine six seven one. Shri Pravin Shinde sir, seven three eight seven eight three six four two three. सौ वर्षा गावडे मॅडम, प्राचार्य, श्री दत्तात्रय ठोंबरे यांनी या उपक्रमात सर्वांनी सक्रिय सहभाग नोंदवण्याचे आवाहन केले आहे.